इथे बघा मुलांनी किती आगाऊपणा करून ठेवलेला आहे. मी ढोकळा लावला आणि फक्त कूलर भरायला गेली गॅलरीमध्ये, तोपर्यंत मुलांनी झाकण काढून ठेवलं, गॅस पण बंद केला आणि त्यामध्ये चम्मच टोचून बघितला सर्वीकडे आणि तो ढोकळा शिजला नाही. आणि आता मम्मी रागवेल म्हणून बाहेर पडून गेलीत. आत्ता घरी आल्यावर सांगते यांना. बघा चम्मच पण त्यात टाकून ठेवला आणि ढोकळ्याचे बघा इथे काय हाल झाले आहेत. तर बंद केल्यावर मला जर त्यांनी सांगितलं असते तर मी पुन्हा लावून दिलं नसतं का? आता गेला हा वेस्ट. आता त्यांनाच खायला लावते मी हा. आरोही खरं खरं सांग, गॅस कोणी बंद केला होता?
मी.
काही धीर नव्हता का तुला? तुला म्हटलं होतं ना बाळा त्याला बराच वेळ लागते, 30 ते 45 मिनिटं ठेवत असते मी त्याला. आणि तू किती मिनिटात बंद केला?
5.
नाही 5 मिनिटात नसेल केला, 10-12 मिनिटांनी केला तो तू. आणि आता तू तसा खाऊ नको, तुझं पोट दुखेल.
नाही, मी कुछ नाही होणार.
आणि तुला मी सांगितलं होतं गॅस बंद करायचा नाही, मी करेल म्हणून.
मला भूक लागली होती.
आणि पडून पण गेली. मला सांगायचं तर होतं, मग मी तो पुन्हा केला असता ना, गॅस चालू केला असता. आता गेला ना एवढा ढोकळा वाया. मला अजिबात करायचं नव्हता आज ढोकळा, पण तरी मला जबरदस्तीने करायला लावला.
मम्मा,
आणि बघा ढोकळ्याची काय हालत झाली. त्यांनी होऊच दिला नाही, बंद केला. आणि बंद केल्यानंतर मी बऱ्याच वेळानंतर त्याला बघितलं. खाऊ नको ते, तुझं पोट दुखेल बाळा.
दुखलं तर दुखलं.
आरूने ढोकळा बिघडवला म्हणून आरूला शिक्षा. आरूला जी भाजी अजिबात आवडत नाही, ढेमशाची भाजी केली आज.
छी, मला ही भाजी नाही खायची, मी हेच खाईन.
आणि हे बघा कालचं कस्टर्ड उरलं होतं, त्याची ही कुल्फी बनवली मुलांनी. कशी रे कुल्फी तुझी?
पण.
आणखी होऊ द्यायचं बाळा याला 3-4 तास.
नाही.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर मुलांची एक्झाम चालू आहेत आणि मध्ये मध्ये त्यांना PL आहेत एक्झामची तयारी करण्यासाठी, प्रिपरेशन करण्यासाठी. सो मुलं आज घरीच आहेत. आता रोज आरूची शाळा असते, त्यामुळे नाश्त्यामध्ये कसं पोहे, उपमा किंवा फोडणीच्या शेवड्या आणि अशा छोट्या मोठ्याच म्हणजे जे इझिली आणि पटकन होतील अशाच पदार्थ करायचा प्रयत्न करत असते. पण आज ती दोघंही घरी आहेत आणि दोघांनाही ढोकळा खायचा होता, तर म्हटलं ठीक आहे आज ढोकळा बनवते. छान पूर्ण तयारी केली होती ढोकळ्याची, ढोकळा लावला आणि फक्त मला गॅलरी क्लीन करायची होती, कारण खूप हवा येत आहे त्यामुळे खूप जास्त घाण होत आहे. सोबत कूलर पण भरायचं होतं. आरू आणि पिहूला खेळायला जायची घाई होती, तरी मी त्यांना बोलले होते की ढोकळा लवकर नाही बनणार, थोडा वेळ घेणार, तरी त्यांना ढोकळाच घ्यायचा होता. तर म्हटलं ठीक आहे, मी ढोकळा लावून दिला आणि गॅलरीची क्लिनिंग करायला लागली. हॉलची जी गॅलरी आहे त्यामध्ये प्लांट्स आहेत ना, तर त्या प्लांट्समुळे ती गॅलरी सतत क्लीन होत राहते, कारण दिवसातून माझे खूप साऱ्या फेऱ्या होतात गॅलरीमध्ये आणि सकाळी पण क्लीन होते, शिवाय त्याला पाणी घातल्यावर असं नेहमी क्लीन होत राहते. पण बेडरूमची गॅलरी मी सकाळी एकदा क्लीन केली का बिलकुल संध्याकाळी फक्त झाडते वगैरेच. तर म्हटलं आज थोडी क्लीन करूयात, कारण कूलरचं पाणी वगैरे सांडत आहे, त्यामुळे त्याचे पण काही व्रण उमटलेले आहेत स्टाईलवर. तर म्हटलं गॅलरी पण क्लीन होईल आणि कूलर पण भरायचं होतं, सोबत झाडं पण थोडे खराब झाले तर झाडांना पाणी वगैरे घालायचं होतं. माझ्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये 2-3 फुलांची झाडं आहेत, सोबत तुळस आहे, तर तेही करायचं होतं. म्हणून माझा बराचसा वेळ गॅलरीत गेला आणि तोपर्यंत मुलांनी काय केलं, ढोकळा लावलेला होता. त्यांना बोलले होती लवकर होत नाही, तरी पण बोलले ठीक आहे. पण मी इथे कामं करेपर्यंत त्यांनी तिथे तो ढोकळा 10 मिनिटातच झाकण काढून बघितलं आणि गॅस पण बंद केला. गॅस बंद केल्यामुळे काय झालं, तो ढोकळा फुलत आलेला ढोकळा होता, पण तो पूर्ण बसला आणि सोबत शिजला सुद्धा नाही. आणि मी बराच वेळ माझं गॅलरीमध्ये काम चाललं आणि त्यानंतर जाऊन पाहते तर तो ढोकळा खूप जास्त म्हणजे असा लिक्विडच होता आणि सोबत तो फुलायला आलेला आणि तो दबलेला असा दिसत होता. पण आता तो पूर्णतः वेस्ट गेलेला आहे. तर माझे 2 वाटी बेसन रवा पूर्ण वेस्ट झालेला आहे आणि आता ते पुन्हा हट्ट करत आहेत की मला ढोकळा बनवून दे, पण अजिबात बनवणार नाही आहे मी, कारण माझे बाकी सर्व कामं बाकी आहेत. तर आता मी छान माझे कामं करते. तर मी याआधीही तुम्हाला सांगितलेलं आहे, मी थर्मल स्टेशनच्या कॉलनीमध्ये राहते पारसला, आणि पारस गावामध्ये माहिती आहे का बाबूजी महाराज म्हणून एक छान प्रसिद्ध मंदिर आहे त्यांचं, आणि तिथे दरवर्षी यात्रा भरते. तर आजही तिथे यात्रा आहे आणि आम्ही जाणार आहोत. वातावरण तर खूप जास्त खराब आहे, पण आरोही हट्ट करत आहे, त्यामुळे जावंच लागेल यात्रेला. सो चला मग आता व्लॉग स्टार्ट करते आणि छान संध्याकाळी यात्रेला वगैरे जाऊ, तर तेही तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून, व्लॉग पूर्ण बघा आणि तुम्हाला माहीतच आहे जर व्लॉग आवडला तर सो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि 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 सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
कानाला पावडर बघ तुझ्या किती सारी आहे.
पुसून नाही ना.
चला आम्ही निघालोत आता यात्रेला.
तिथे कुठेच नाही.
तर आम्ही रात्रीचे 7 वाजता निघालोत यात्रेला. आजूबाजूच्या गावातील आणि पारस गावातील भरपूर लोक यात्रेला येतात. तुम्ही बघू शकता रस्त्याने किती गर्दी आहे ते. आणि तरी यावेळेस वातावरण खराब आहे, हवा आहे, वादळ आहे, तरीसुद्धा खूप जास्त गर्दी आहे. आणि हे तुम्हाला दिसत आहे ते आहे मंदिराचं प्रवेशद्वार. खूप छान यात्रा भरते. आता मागे आम्ही दिग्रजला गेलो होतो, त्या मानाने इथले कमी म्हणजे छोटी यात्रा भरते, पण खूप सुंदर वाटतं. आणि 3 दिवस यात्रा असते. आणि तुम्ही बघू शकता दर्शनासाठी किती मोठ्या रांगा लागलेल्या आहेत इथे. आणि हे बाबजी महाराजांचं जे मंदिर आहे ते आमच्या या पंचक्रोशीत खूप जास्त फेमस आहे, प्रसिद्ध आहे. आणि आतनं बघा किती छान डेकोरेट केलेलं आहे मंदिराला. आता मी तर आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन तर काही दर्शन घेतलं नाही, कारण गर्दी खूप जास्त होती आणि मुलं नको म्हणत होती. तर म्हटलं ठीक आहे. आणि तसंही लवकर घरी जायचं होतं, कारण वादळाची भीती होतीच. आणि हे जे मंदिर आहे ना, हे आमच्या पंचक्रोशीत खूप जास्त प्रसिद्ध आहे, कारण इथे गुढी मांडण्यात येते. म्हणजे निंबावर निंब असे 4-5 निंब ठेवतात आणि देवाजवळ आपली इच्छा बोलतात. जर आपली इच्छा पूर्ण होणार असेल, इच्छा मनात बोलायची असते आणि ती जर पूर्ण होत असेल तर निंबू उजवीकडून पडते, म्हणजेच देवाने आपली इच्छा पूर्ण होईल असा कोल दिला असं मानतात. आणि डावीकडून पडली तर मात्र आपलं काम होणार नाही, इच्छा पूर्ण होणार नाही असं मानतात. तर मी तरी आणखी कोणत्याच गोष्टीसाठी गुढी वगैरे उभारलेली नाही, कारण यावर माझा विश्वासही नाही तेवढा, त्यामुळे. आणि बघा अशी छानपैकी यात्रा इथे भरलेली आहे. खूप सारे खाण्यापिण्याचे पदार्थ आहेत, सोबत शो पीसेस आहेत खूप सारे, दागदागिने पण खूप छान छान आहेत इथे. आर्टिफिशियल ज्वेलरी खूप जास्त आहे. यावर्षी झुले मात्र दरवर्षीच्या प्रमाणात कमी होती, नाहीतर खूप सारे झुले असतात. तर यावर्षी मोजकीच 4 ते 5 मोठी झुले होती. आकाश पाळणा होता, पुन्हा ड्रॅगन आणि हा कोणता पाळणा म्हणतात त्याला, हा होता, आणि सोबतच ब्रेक डान्स होता. बस 4च मोठी झुले होती आणि अदर छोटी झुले होती. तर आम्ही यामध्ये बसायसाठी बघा मुलं खूप जास्त एक्सायटेड होती आणि आम्ही बसलोत पण इथे अहो मला अजिबात शूटिंग घेऊ देत नव्हते. त्यांना भीती एवढी का मोबाईल पडेल, नाहीतर मोबाईलच्या नादात तू पडशील, तर त्यामुळे त्यांनी मोबाईल घेऊन घेत होते माझ्याजवळचा, पण तरी मी थोडंसं शूट केलंच. तर इथे स्पीड कमी होती त्यामुळे शूट करू दिलं त्यांनी मला. आणि मुलांपेक्षा जास्त तर त्यांचे पप्पाच जास्त घाबरतात. सो झाला आमचं तिथला राऊंड कंप्लीट झाला. त्यानंतर इथे मुलं बोटिंग करायला आलीत.
बोटिंग केल्यानंतर पिहू इथे खेळायला लागला. आरोहीलाही बोललो आम्ही, तू पण खेळ, तर बोलली नाही मी काही छोटी आहे का आता. तर तिला आकाशी पाळण्यामध्ये बसायचं होतं, पण आज माहीत नाही का तर यांना एवढी भीती वाटत होती वादळामुळे, कारण जेव्हा आम्ही दिग्रजला गेलो तेव्हा आकाशी पाळण्यामध्ये बसलो होतो, पण आज ते नकोच बोलत होते. ते बोलले आपण गेलोत वर आणि हवा वगैरे जास्त झाली, वादळ सुटलं तर काय करायचं, त्यामुळे त्यांनी तिला आकाशी पाळण्यात बसू नाही दिलं. त्यामुळे आरू खूप जास्त नाराज होती. त्यानंतर इथे बघा पिहूचा हट्ट, खेळणे घेऊन द्या. आणि पिहू यात्रेसाठी एक्सायटेड असतो ते फक्त खेळण्यासाठीच. त्याला माहीत आहे की यात्रेत गेले की आपल्याला छोटी मोठी खेळणे तर मिळतातच. तर त्याने खूप सारी दुकानं बघितली, हे गाड्या घ्यायच्या होत्या, पण त्याला रिमोटची कार हवी होती. आणि अहो बोलले की इथे रिमोटची कार मी तुला घेऊन देणार नाही, कारण क्वालिटी तितकीशी चांगली नसते, त्यामुळे मग त्याला आम्ही कार घेऊन नाही दिली. तर त्यानंतर मग तो बंदूक शोधायला लागला आणि फायनली मग एका दुकानात मिळाली आम्हाला बंदूक. पिहूने पूर्ण यात्रा फिरवली रिमोट कारसाठी, तर एका ठिकाणी मिळाली होती, पण अहोनी नाही घेऊन दिली. आणि इथे बघा किती छान क्रॉकरी आहे आणि माहीत आहे का भाव पण खूप कमी होते.
वाव.
आणि इथे बघा हे किती म्हणजे भीती वाटते या खेळण्याला बघून, आणि तरी मुलांना हे पाहिजे होतं. चला तर आत्ता आलोत आम्ही घरी, 9 वाजून गेलेत आणि मुलांनी खूप जास्त डोकं दुखवलं. हे मुलांना सर्वच पाहिजे असते, सर्वच झुल्यामध्ये बसायचं असते. खूप जास्त त्रास दिला मुलांनी. झाली बाबा एकदाची यात्रा झाली. चला तर मग आता स्वयंपाक करायचा आहे, कामं आवरायची आहेत. सो चला आता पुन्हा भेटू उद्याच अशा एका छान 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 व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.